गुणगुणावे गीत वाटे शब्द मिळू दे थांबना, हुलकीचा हुल तू इतके कळू दे थांब.
Hello friends, welcome back to our channel.
Hello friends, welcome back to our channel.
I hope तुम्ही सगळे मस्त मजेत आहात गाईस, आणि मी थोडासा मजेत आहे because <laughs> माझ्यासोबत
एवढ्या एवढ्या दिवस ब्लॉग न करण्याचं कारण वन वीक होईल या सॅटर्डेला ना.
एक वीक झालाय आम्ही ब्लॉग नाही केलाय आणि शॉर्ट सुद्धा नाही केले, मिनी ब्लॉग सुद्धा नाही केले, रील सुद्धा नाही केलेत गाईस.
हा, मी ब्लॉग नाही केलाय.
त्याच्या मागे एक रिझन आहे, ते तुम्हाला मी पुढे सांगेनच. बट आजचा दिवस खूप स्पेशल दिवस आहे गाईस,
<laughs> स्पेशल आहे because आज आहे मार्गशीर्षचा शेवटचा गुरुवार, एकादशी पण आहे.
शेवटचा गुरुवार
आणि अजून एक सरप्राइझिंग गोष्ट आहे जी मला दाखवायची आहे तुम्हाला, आम्ही ब्लॉगच्या एंडमध्ये दाखवणार मी.
व्लॉगच्या एंडमध्ये.
सो एवढा दिवस म्हणजे मार्गशीर्षचे गुरुवार होते, पण आम्ही असा विचार केला की जो शेवटचा असतो तो उद्यापन असतो ना, तर आपण म्हणजे तेव्हा ब्लॉग करूया आणि बाकीचे जे तीन आहेत तिथे आपण रील करूया आणि जे मी पोस्ट केलेत.
करेक्ट.
सो
म्हणून असा विचार केला की आजचा आपला खूप क्रुशियल दिवस आहे, खूप छान दिवस आहे, त्यामुळे आज आपण ब्लॉग बनवूया. हर्षालीला पण मी सकाळी सांगितलं की आपण ब्लॉग बनवूया आज. आणि सकाळी लवकर उठलोय आज गाईस, कारण का गुरुवार आहे. खरेदी तर आम्ही काल रात्रीच केली होती, जे जे करायचं आहे गुरुवारचा.
हो, थोडीफार कुणाला आता जाऊन करून आला because मला बरीच कामं आहेत, मला निघता नाही येत आहे घराच्या बाहेर. सो
ब्रेकफास्ट सुद्धा झालाय आमचा, देवपूजा सुद्धा झाली आहे. माझी अंघोळ बाकी आहे गाईस. तुम्ही माझ्या अवतारावरून गेस केलंच असेल की हा आज असा का दिसतोय.
<laughs>
But to be very honest with you, मी सहा सात दिवस गाईस अंघोळ नाही केली. अंघोळ नाही केली म्हणजे मी फक्त स्वतःला पुसून घेतोय गरम पाण्याने, because माझ्या डोक्याला ना एक मार लागलाय. Because त्या दिवशी मी त्या दिवशी तुम्हाला नीट दाखवतो,
दाखवा दाखवा. <laughs> हो बघा, त्याच्या डोक्याला मार आणि चार स्टिचेस आहेत,
चार टाके पडलेत माझ्या डोक्याला.
चार स्टिचेस आहेत. सो त्याच्यामध्येच आम्ही होतो म्हणून आम्हाला ब्लॉग करण्यात काही म्हणजे मूडच नव्हता. रील्स शूट वगैरे बरेच गोष्टी आम्ही प्लॅन, आणि आम्ही एवढ्या दिवस इकडे पण नव्हतो, आम्ही तीन दिवस गाव गावीच होतो आणि कुणालनी गावावरून म्हणजे काम कंटिन्यू केलं होतं.
हा, गावी होतो, अलिबागला होतो मी. असा तुम्हाला आता सगळ्यात मोठा प्रश्न हा पडला असेल की हा ह्याच्या डोक्याला लागला कसं काय. पहिली गोष्ट म्हणजे गाईस, मी तुम्हाला सांगेन ॲज अ फ्रेंड, तुम्ही फ्लिपलॉक जी आपली चप स्लीपर असते ना फ्लिपलॉकची, ती घालणं खरंच खूप अवॉइड करा. Because त्याच्यामुळेच माझा हा प्रॉब्लेम झाला. ती फ्लिपलॉक माझी एका दगडावर आपटली आणि त्या दगडावर आपटल्यानंतर फ्लिपलॉक ती उघडली पूर्ण आणि मी जाऊन माझं डोकं नेमकं एका पोलवरती जाऊन आपटलं आणि त्याच्यामुळे त्याच्यामुळे माझ्या डोक्याला आता चार टाके आहेत. So to be very honest with you guys, तुम्ही जे फ्लिप फ्लिपलॉक जे कोणी घालत असेल ना, खूप खूप सावधगिरी घाला ते.
कुठलाही ब्रँड असो, आमच्याकडे वन एट होतं पुमा.
वन एट असून सुद्धा मी पडलो.
सो ब्रँड मॅटर नाही करत, चालणंही मॅटर नाही करत, कधीही काही होऊ शकतं कोणासोबत सुद्धा.
आणि वाळू पण होती स्लीपर मध्ये.
वाळू. दिवसाची सुरुवात स्टार्ट करतोय आता. पहिली गोष्ट रांगोळीसोबत. हर्षाली जाते रांगोळी काढायला आणि रांगोळी काढून झाल्यानंतर तुम्ही नक्कीच या ब्लॉगमध्ये बघालच की पुढे पुढे आम्ही काय काय करतोय गाईस. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट दाखवायची होती की ऋग्वेदनी ऋग्वेद आता रिसेंटली अक्कलकोटला गेला होता आणि अक्कलकोटवरून त्यांनी एक स्वामींचा एक वटवृक्ष आणलाय. ते तुम्ही I guess तुम्ही आमच्या मिनी ब्लॉगमध्ये बघितलंच असेल. तर तो वटवृक्षाच्या आज आम्ही स्वामींची स्थापना करणार आहोत आमच्या घरामध्ये. आणि ॲक्च्युली हे स्वामींचंच घर आहे, आम्ही स्वामींच्या घरात राहतो आणि तुम्हाला बघायला मिळेलच या ब्लॉगच्या एंडपर्यंत. आणि नक्कीच हा ब्लॉग तुम्ही एंडपर्यंत बघा गाईस. हर्षालीची पण रांगोळी ऑलमोस्ट होत आली आहे. झाली थोडीशी बाकी आहे.
ऑलमोस्ट
मी कंप्लीट झाल्यानंतर सर्वांना दाखवेनच नक्कीच. आणि रांगोळी असावीच दरवाजामध्ये. आम्ही मोस्टली मंडे आणि थर्सडेला रांगोळी काढतोच, कारण घर कसं वाटतं, ब प्रसन्न वाटतं एकदम.
भरलेला प्रसन्न. आणि म्हणजे असं काही नेगेटिव्हिटी यायची असेल ना किंवा घरावर नजर पडायची असेल, ती पहिल्या रांगोळीवर पडते, मग ती डायरेक्ट आपल्या घरात एंटर नाही होत, म्हणून रांगोळी दारात असावी.
हम्म. रांगोळी काढतो आणि त्यानंतर महालक्ष्मीची पूजन बसवायची तयारी. कामं चालूच आहेत आमची. ही आमची मेड, नवीन फ्रीज घेतलाय आम्ही, तो सुद्धा रिव्हील नाही केला, ते सुद्धा शॉपिंगमध्ये कोणाला दाखवलाच नाही गाईस. आणि हे सगळं आवरावर चालू आहे. आजचे घालायचे कपडे इस्त्री वगैरे करून ठेवलेत. ऋग्वेदने आज खास करून सुट्टी घेतली आहे, है ना?
हम्म.
कशाला सुट्टी घेतलीस?
आज थोडं स्वामींची स्थापना आहे, अजून पण एक सरप्राईज आहे, त्यासाठी घेतली आहे.
स्वामींचा वटवृक्ष हाच घेऊन आला अक्कलकोटवरून, पण स्वामींची मूर्ती हर्षाली घेऊन आली आहे आणि ती आम्ही स्पेशली ती बनवून घेतली आहे एक प्रकारे. आणि हे घर स्वामींचं आहे जसं मी सांगितलं. आम्ही आम्ही
बोला श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
<laughs> जय. जसं तुम्हाला सांगितलं मी, हे घर स्वामींचं आहे, आम्ही स्वामींच्या घरात राहतो. काढून झाली, आता चालली आमची देव बसवायची तयारी. देव इन the sense गुरुवारची पूजा मांडायची तयारी चालू आहे. आणि तुम्हाला रांगोळी दाखवायची राहिलीच गाईस. ही आहे फायनल टच रांगोळीचं. कशी वाटते नक्कीच कमेंट करून सांगा ॲज युजल. आणि घर काय अजून सजवलं नाही आम्ही जास्त, संध्याकाळपर्यंत सगळी तयारी कंप्लीट होईल आणि पूजा झालेली ही तुम्हाला दाखवूच आम्ही.
आणि आजचा मेन्यू काय काय आहे?
आजचा मेन्यू गाजरचा हलवा, जो माझा सगळ्यात फेवरेट आहे, ते पण मी सगळ्यांना दाखवणार आहे.
हा
गाजरचा हलवा,
आणि
चवळी वांग्याची भाजी जी माझी फेवरेट आहे, डाळ भात.
हा तुम्ही बनवणार ना?
हां, मी थोडं हेल्प करेन, बनवू नाही शकत, तुझ्या एवढा टेस्टी नाही जमत मला, पण मी हेल्प करेन तुला नक्कीच.
सो स्टे ट्यून गाईस, पुढे पुढे दाखवतो तुम्हाला मी आम्ही कशी पूजा मांडतो आणि याचबरोबर कशी स्वामींची स्थापना करणार आहोत. आणि तुम्हाला दाखवायचं राहिलं होतं की वटवृक्ष ऋग्वेदनी आणलेला, अजूनपर्यंत स्वामींची मूर्ती आम्ही याच्यावरती नाही ठेवली आहे. तर हे असं काहीतरी दिसतंय गाईस वटवृक्ष आपल्या आपल्या स्वामींचं. आणि ह्याच्यामध्ये आम्ही स्वामींची जी मूर्ती आहे ती स्पेशली मागवून घेतली आहे, बनवून घेतली आहे, बनवून घेतली आहे.
बनवून घेतले
आणि तिचं वजन जवळजवळ नाही नाही बोललो तरी एक किलोपेक्षा जास्त आहे.
एक किलो.
आणि ती कसली आहे, पंचधातू ना,
पण अष्टधातू पाहिजे होती, पण ते बोलले की अष्टधातूला नाही.
अष्टधातू पाहिजे होते आम्हाला, पण अष्टधातू असा काही प्रकार नसतो असा तो दुकानदार आम्हाला बोलला. पण आम्ही पंचधातूची एक किलोची मूर्ती बनवून घेतली आहे आणि ती मूर्ती इथे वटवृक्षाखाली आपले स्वामी बसणार आहेत, स्थापना करणार आहोत आम्ही इकडे.
स्थापना करते.
आणि हे असं काहीतरी वटवृक्ष आहे जे ऋग्वेदनी आणलं आहे, त्याच्यामुळे छान अशी लाईट आहे गाईस. हे तुम्हाला ऑनलाईन सुद्धा मिळेल.
ऍक्च्युली
हे जर ऑफलाईन तुम्ही मागवायला गेलं तर ह्यानी ॲक्च्युली ऋग्वेद अक्कलकोटला गेला होता तेव्हा त्यांनी आणलंय. हे त्याला सोळाशे रुपयाला घेतलंस ना.
हो,
आणि हे जर ऑनलाईन आपण घ्यायला गेलो अमेझॉन फ्लिपकार्टवर कितीला आहे?
अठ्ठावीसशे
अठ्ठावीसशे सव्वीसशे
सव्वीसशे अठ्ठावीसशे.
महाग आहे.
टू थाउजंड प्लस आहे.
हां, बट तुम्हाला आम्ही फायनल जेव्हा स्वामींची स्थापना करू तेव्हा तुम्हाला दाखव दाखवूच आम्ही, तेव्हा तुम्हाला कळेल. आणि तुम्हाला जर नक्कीच हवं असेल तर नक्कीच सांगा आम्हाला, आम्ही ती कमेंट करून सांगा जर तुम्हाला हवं असेल तर आम्ही लिंकमध्ये आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक नक्कीच अपडेट करू गाईस. सो असं काहीतरी आहे. मध्ये द दत्त आहेत आणि इकडे स्वामी आपले विराजमान होतील वृक्षाखाली. आणि आज सकाळी जसं की हर्षालीनी पूजा केली होती. आता लवकर लवकर तयारी करूया. चेन सुद्धा करायचं असेल ना तुला?
साडी
काल शॉपिंग केली आहे. <laughs> ड्रेस
कसली? ड्रेस नाही पण साडी घालणार. आता ड्रेस घालायला वेळच नाही झाला, दिवस गेला.
ठीक आहे, आज साडी घालणार. फायनली बायकाही येतील आज संध्याकाळी हळदी कुंकू.
इकडे बायकांची शॉर्टेज आहे ऍक्च्युली.
इकडे बायका नाही, आपल्या गाव ठिकाणी कसं खूप बायका असतात,
गाव पण नाही, आम्ही जिथे आधी राहत होतो ना तिकडे बायका नाही, बायका म्हणजे अफाट बायका होत्या
पूर्ण सोसायटी होती, बट इकडे जास्त बायका नाही आहेत.
आणि ओळख पण खूप मस्त होती तिकडे.
आता आम्ही इकडे नवीनच आहोत, ओळख आहे बट काही काही जे ते आपल्या कामामध्ये बिझी असतात, तरी आम्ही सगळ्यांना आमंत्रण दिलं आहे. बघूया संध्याकाळी कोण कोण येत आहे. माझी आंघोळ वगैरे कंप्लीट झाली आणि आता आम्ही देवीला आमच्या सजवतोय. काय आमची देवी कशी वाटते तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला आमच्या देवीचा मिनी ब्लॉगसुद्धा बघायला मिळेल जेव्हा आम्ही बनवू. सो आता हळूहळू तयारी कंप्लीट होणार आहे ना आपली. देवी सजून झाल्यानंतर मग करू आम्ही स्वामी समर्थांची स्थापना आणि त्यानंतर तुमच्यासाठी सगळं सरप्राईज आहे.
जेवण
मेन टास्क बाकी आहे जेवणाचा, because सात ते साडेसात वाजेपर्यंत नैवेद्य कंप्लीट झाला पाहिजे देवीसाठी.
मग नैवेद्य प्रसाद, मला तर काहीच सुचत नाही.
प्रसाद. एकटी एकटी बाई काय काय करू <laughs> तरी करते, करायला तर हवं गाईस, कारण का आपल्याला ही परंपरा पुढे चालवायची आहे आणि आपल्यानंतर आपल्या हां आपल्याला एवढं दिलं आहे, तिचीच कृपा आहे आणि ही परंपरा पुढे चालू राहिलीच पाहिजे ना.
आपल्याला एवढं दिलंय, आपल्याला एवढं दिलंय.
कोण करेल?
आपलं नेक्स्ट जनरेशन, कारण का आजकालची मुलं तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, टिकटॉक वगैरेमध्ये मॉडर्न जेन जेनझी मॉडर्न आहे, बट कसं आपण सगळं कल्चर सोबत घेऊन मॉडर्न मॉडर्न राहतो, बट कल्चर विसरलं नाही पाहिजे माणसांनी.
मॉडर्न जनरेशन. आपण पण मॉडर्नच आहे, जेनझी पण आपण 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 जेनझी नाही, आताच जेनझी जनरेशन
बट कल्चर विसरावा नाही आपण, जे आपलं आहे. सो अशी काहीतरी आमची देवी दिसते आज. आज साडी हर्षालीने सिलेक्ट केली आहे देवीसाठी. लास्ट डे असल्यामुळे तिने विचार केला की काठपदराची बॉर्डर अशी साडी आपण चॉईस करू. नाईस. आम्ही प्रत्येक गुरुवारी वेगळी वेगळी साडी देवीला नेसवतो.
घालतो, आम्हाला रिपीट करायला आवडत नाही.
आणि हा माणूस थकून झोपलाय, उशांची कवर वगैरे सगळे धुवून टाकले त्यांनी, कारण का आज संध्याकाळी बायका वगैरे येतील घरी तर बरं नाही वाटत.
अस्टरची फुलं जे लेडीज येतील त्यांना द्यायला. आज उद्यापन आहे ना.
संध्याकाळी हळदी कुंकूला.
आम्ही ॲक्च्युली आणि काय माहिती आहे, म्हणजे असं काहीतरी आणतात वस्तू बायकांना द्यायला, मग पण इथे ना जास्त ओळख नाही आहे, म्हणून मी असा विचार केला की जाऊ दे, एक अस्टरचं फूल आणि केळं. कुणाल मला बोलला तेच दे आणि आई पण मला बोलली तेच दे. इथे ओळख पण नाही आणि जास्त बायका पण नाही, मग ते सगळं आणून वेस्टेज उगाच, त्यापेक्षा हेच देईन.
ही फुलं आम्ही, तुम्हाला आठवत असेल गाईस, उटीवरून आणली होती, पण त्याचा खरंच खूप उपयोग झालाय. उटीवरून आणली होती आणि हे दोन्ही साईडला आम्हाला डेकोरला वापरता आलं. आणि हे आहेत तसेच आहेत, जसे आणले होते तसेच आहेत, त्याच्यामध्ये काही चेंजेस नाही आहेत.
बिचारे फसवत नाही.
हा खरंच फसवला नाही. आम- आम्ही तेच शॉक होतो शॉक होतो की एक एक वर्ष कसे काय फुलं राहू शकतात, पण तिचं म्हणणं असं होतं की नाही, एक साल चलता है, एक साल रहेगा,
लेकर जाओ.
लेकर जा बोलते, एक साल चलेगा. पण खरंच अं, खूप सुंदर वाटतात ते. ते कसले आहेत मला अजूनपर्यंत कळलंच नाही. असं आम्ही सनफ्लावर असं गृहीत धरून चाललो होतो, पण ते खरंच खूप कडक आहेत आणि त्यांना बंद जागेवरती ठेवले ना आपण की मग ते बंद होतात, आणि असे ओपन ठेवले ना मग ते ओपनच राहतात.
हम्म सनफ्लावर
आम्ही ह्याला एक शोपीस म्हणून वापरतो,
पूर्ण असे बंद होतात, असे पूर्ण.
शोपीस म्हणून आम्ही अ, वापरतो त्याला. घरात सुद्धा ते खूप छान दिसतात. आमची पूजा वगैरे मांडून झाली आणि आता फक्त दिवे लावायचे बाकी आहेत, because आता दुपारचा टाइम आहे. दुपारचे वाजलेत गाईस साडेतीन आणि साडेतीन वाजता आमचं संध्याकाळचं नैवेद्याचं जेवणसुद्धा आम्ही रेडी करतोय लवकरात लवकर दोघं मिळून. ही आमची डाळ रेडी झाली आहे कुकरमध्ये, फक्त काळ्या खोबऱ्यातली चवळीची भाजी बाकी आहे, चवळी वांग्याची. आज स्पेशल कोथिंबीर वडी हे काल रात्रीच आम्ही प्रिपेअर करून ठेवलं होतं, because working असल्यामुळे जास्त टाईम भेटत नाही आम्हाला, मला <laughs> स्पेशली. आणि आजचा स्पेशल मेन्यू गाजरचा हलवा.
अजून रेडी नाहीये, त्याला पाणी सुटतंय, मॉइश्चराईज होतं ना तो.
पाणी सुटतंय. म्हणजे साडेतीन वाजता अप्रॉक्सिमेटली आमचं जेवण रेडी होत आहे. आज झोपत नाही आम्ही, आणि मुळ्याची भाजी पेंडिंग आहे, पुरी चपाती बिपाती सगळं पेंडिंग आहे.
झोपलं तर झोपलो,
झोपलं तर झोपलो, पण अशा दिवसाला ना झोप येतच नाही पहिली गोष्ट म्हणजे.
लागत पण नाही, कारण हे चांगले दिवस आहेत ना.
हा, वर्षातून एकदा तो येतो हा दिवस. झोपायचं काय, आयुष्यभर झोपायचंच आहे आपल्याला सर्वांना. सो चवळीची भाजी, मुळ्याची भाजी, कोथिंबीर वडी, चपाती, गाजरचा हलवा, डाळ आणि भात हा आहे आजचा आमचा मेन्यू. सो पुढे बघत राहा गाईस, अजून स्थापना बाकी आहे. जेवणाची तयारी करून घेतो, मग स्थापनेच्या तयारीला लागू. हर्षालीला सुद्धा चेंज करायचं आहे आणि
चेंज काय, बरंच काय काय करायचंय.
बरंच काय काय करायचं आहे. आणि स्थापना झाली, चेंज झालं की मग
मला जेवणाचं काय नाही, सगळ्यात मोठा टास्क
हलव्याच आहे हलवा.
तो एकदा बिघडला तर बिघडला,
नाही, त्याला त्याच्या पाठीशी एकदम कंटिन्युअसली एक माणूस राहायला लागतो.
राहायला लागतं, कारण तो खाली लागतोय सतत.
हां, नाही तर प्रॉब्लेम होतात.
आणि मी साखर नाही टाकत, त्यांना रेसिपी मी दाखवेन नंतर. मी साखर नाही, मी मिल्कमेड वापरते, because साखरनी पाणी सुटतं ना, because already गाजरनं पाणी सुटतं,
स्पेशली अमूलचं मिल्कमेड. आणि साखरेने पण पाणी सुटतं, त्यामुळे जास्त तो पाणी पाणी होतो. सुका सुका करायचा असेल तर मिल्कमेड वापरायचा.
म्हणून मिल्क मिल्क आणि मिल्कमेडमध्येच गाजर चांगलं.
नाही, खाऊन सांगेन ना मी कसं वाटतंय.
ही माझ्या मम्मीने सांगितलंय मला.
<laughs> मगाशी तुम्हाला सर्वांना फक्त गाजरच दिसले असेल, पण काय हलवा झालाय यार,
मिल्कमेड मध्ये किती छान झालंय. आणि फायनली मिशन सक्सेसफुल, कारण एकदा मी साखरेत केलेलं ना, सगळं पाणी सुटलेलं, गाजरचं पण पाणी जातं.
बघूनच तोंडाला पाणी सुटलंय माझ्या. खरंच खूप भारी दिसतोय.
आणि हा माझा खूप छान झालाय. इथे डाळ पण झालीये.
वाव.
आता पटकन भाजी करूया, म्हणजे मी फ्री.
भाजी करायला घे आता. एक भाजी बाकी, मुळा कापायचा बाकी आहे. तरी चार वाजलेत. आपण एवढं लवकर करून पण एवढे चार वाजलेत. जर संध्याकाळी सर्व सुरुवात केली असती तर
छान भूल जाओ.
मग देव दहा वाजता जेवले असते.
नाही, बारा वाजता
<laughs> नाही, पण सात पर्यंत तरी नैवेद्य काढायला पाहिजे आपला, सात साडेसात पर्यंत
नाही, गोड दाखवायचं, नऊ वाजेपर्यंत जेवण दाखवून आपण जेवून आराम करायचं.
जेवण. ठीक आहे, ठीक आहे. सगळी तयारी झाली आहे आमची आणि आता ती वेळ आली आहे की स्वामींचा अभिषेक आम्ही घालतो, मी आणि ऋग्वेद मिळून. Because Harshali sari घालते त्यामुळे तिला जास्त लवकर लवकर फास्ट फास्ट करता नाही येणार, कारण का ऑलरेडी वाजलेत संध्याकाळचे साडेसहा आणि कोणी लेडीज आले तर परत प्रॉब्लेम होतो, त्यामुळे जास्त वेळ घालवत नाही. आपण स्वामींची मूर्ती जी आहे ती ओपन करूया. जवळ गाईस, ही मूर्ती आहे, ही पंचधातूची मूर्ती आहे, ही जी आम्ही बनवून घेतली आहे स्पेशली. कुठून घेतली बनवून आपण? भुलेश्वरवरून ना.
भुलेश्वरवरून
ही हर्षालीला माहिती आहे, कारण की तिने स्पेशली बनवून घेतली. आणि ही एवढी हेवी आहे ना गाईस, मोस्टली तुम्हाला सांगतो मी एक सव्वा किलोपेक्षा पण जास्त हेवी वाटते, दीड किलोच्या आसपास वाटते, एवढं एवढं वेट आहे हिचं. आता या मूर्तीचे आम्ही अ, अभिषेक घालतो आणि त्याच्यानंतर मग आम्ही या <laughs> इकडे मूर्ती ठेवून स्थापना करू स्वामींची.
कुणालने चालू केलेलं आहे अभिषेक करायला.
जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी हे तुम्ही सर्वांनी बघितलं, मी आणि ऋग्वेद दोघं मिळून स्वामींचा अभिषेक घालतोय आणि स्वामींची अभिषेक झाल्यानंतर आम्ही त्यांना त्यांच्या आसनावरती बसवू गाईस. आणि आसनावरती बसल्यानंतर आम्ही त्यांना गोड नैवेद्य, जसं की आम्ही आज हलवा केला आहे गाजरचा, ते नैवेद्य म्हणून स्वामींना दाखवू.
स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ,
श्री स्वामी समर्थ
महाराज की
जय. एवढं प्रसन्न वाटतं ना गाईस, खरंच म्हणजे शब्द नाही निघत आहे शहरात तोंडातून. खरंच गाईस तुम्ही पण कमेंट करून नक्कीच सांगा कसं वाटतंय तुम्हाला. म्हणजे आजचा आज असं वाटतं सर्व संपूर्ण सगळे देव आपल्या घरी आलेत, तुम्ही बघू शकता. आणि खालतीच आम्ही जी पूजन मांडलं आहे तेही कंप्लीट. स्वामींची स्थापना सुद्धा एकदम सुंदरपणे छान प्रकारे असे म्हणजे आम्ही केली. कोणाला अशी स्वामींची मूर्ती हवी असेल तर नक्कीच आम्हाला कमेंट करून सांगा गाईस. आम्ही नक्कीच तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये किंवा आम्ही कमेंटमध्ये तुम्हाला कमेंट करून सांगू की ही मूर्ती तुम्ही कुठे घेऊ शकता आणि कितीला भेटेल तुम्हाला. बघूया आता हर्षाली रेडी झाली. हर्षाली रेडी झाली
नाही नाही
नाही अजून, हेअरस्टाईल बाकी आहे.
हो,
वाव, काय साडी वाटते यार, खूप भारी.
सगळी शॉपिंग माहिती आहे, दिवाळीतच करून ठेवली.
ते तर माहिती आहे दिवाळीत आपण सगळं शॉपिंग करून घेतले, दोन दोन तीन तीन साड्या आपण तेव्हाच घेतल्या होत्या. बट खरंच ही साडी खूप सुंदर वाटते.
तीन चार तीन चार साड्या घेतल्या होत्या.
तीन चार साड्या घेतल्या होत्या. मग रेडी हळदी कुंकूसाठी
कसला हळदी कुंकू? हा म्हणजे लेडीज
<laughs> लेडीजचा. नाईस, छान वाटतंय.
अपुरा आहे, थांबा जरा.
अजून बाकी आहे, ठीक आहे. काहीच हर्षाली कशी दिसते नक्कीच कमेंट करून सांगा. आणि मी तुम्हाला दिसतोय कसं आहे, स्वीट अँड सिम्पल, because माझं लॉग इन आहे त्यामुळे मी काय जास्त चेंज वगैरे करत बसणार नाही आहे. आणि आमचं जेवणसुद्धा कंप्लीट एकदम. तुम्हाला थोडक्यात मी दाखवतो.
ही आहे काळ्या वाटाण्याची चवळीची भाजी, सॉरी काळ्या काळ्या खोबऱ्याची चवळीची भाजी. I am so sorry. जी काळ्या खोबऱ्यात हर्षालीने तिच्या मम्मीसारखी बनवली आहे I guess, but yum yum. आज मजा येणार आहे जेवायला. ही आहे आमचं वरण म्हणजे डाळ, ही आमची मुळ्याची भाजी आणि ज्याची मी आतुरतेने वाट बघतो आहे ते आहे गाजरचा हलवा. चपाती सुद्धा कंप्लीट झाली आहे. आता फ- आता फक्त बाकी आहे भात बनवायचा, जो आम्ही गरम गरम बनवू जेवायच्या वेळेला. आता नैवेद्य काढायचा आहे मला. बरोबर सात वाजून पाच मिनिटं झालेत गाईस, नो लेट. म्हणजे मी हर्षाईला हेल्प केली थोडीशी जेवण करायला, म्हणून लवकर लवकर झालं, जास्त टाइमपास नाही केला आम्ही, फटाफट फटाफट सगळं कामं करून घेतले. आणि फायनली अजून एक सरप्राईज आहे जे पेंडिंग होतं, तुम्हाला सांगितलं मी. After Java one more family member to has to be added. So Rigved गेला आहे ती गोष्ट आणायला. खूप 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 अ, सुंदर दिवस आहे आजचा, खूप इंटरेस्टिंग दिवस आहे आजचा, अ- अविस्मरणीय बोलू शकतो आपण त्याला, जेणेकरून स्वामी स्वामींची स्थापना, सोबत सोबत आपलं ती नवीन गोष्ट आणि मार्गशीर्षचा शेवटचा गुरुवार. आमची पोथी वगैरे झाली वाचून आणि आता आहे आरती पण झाली आणि आता <laughs> कारण माझं लॉग इन चालू आहे ना.
आरती पण झाली. आरतीला कोणच नाही, मी एकटीच.
आता चालू आहे प्रसादाचा टाइम. जो आम्ही हलवा बनवलाय तोच दाखवू. देव बाप्पा.
खाऊन घे.
<laughs> झालं ना आता सगळं आजचं?
झालं.
काय बाकी आता?
आता फक्त नैवेद्य काढायचा आहे, तो आपण साडेआठ पर्यंत काढू.
मेन गोष्ट यायची बाकी आहे. ऋग्वेद गेला ना आणायला.
कोणाला?
पूजा करायची आहे आपल्याला, विसरलीस?
हो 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 हो
सरप्राईज विसरलीस?
हो हो हो.
मग
एवढ्या सगळ्या गोष्टी करत करत सगळं काय काय लक्षात ठेवणार ना माणूस.
विसरायला होतं ना.
मग
हलवाकडेच लक्ष जात आहे सारखं सारखं.
त्याला थोडंसं गरम करून घेतो आम्ही.
हम्म. ठीक आहे, आता डायरेक्टली सरप्राईज आल्यानंतरच दाखवूया.
आता डायरेक्टली सरप्राईज गाईस. आता कोण आलं तर सवासने आम्ही दाखवू.
ओके, let's सी,
म्हणजे बोलवलंय मी, आता ते यायला त्यांना वेळ आहे.
बघूया कधी येत आहे.
कधी
सवासणी खूप येऊन गेले ना, आम्हाला वाटलं पण होतं अनएक्सपेक्टेड की तुझ्या डोक्याच्या कुंकूवरून समजतं सगळ्यांना किती येऊन गेल्यात त्या.
खूप येऊन गेलेत ऍक्च्युली. ऍक्च्युली ते एक काकी आहेत ना आमच्या फ्लोअरवर, त्यांची इथं ओळख आहे, तर त्यांनी त्यांच्याकडे जे लेडीज आलेत ना तेच माझ्याकडे घेऊन आले.
हम्म. आणि हे आमचे मेड आहेत. सो जेवायसाठी आता सगळ्या बायका येणार नाही घरी,
आता एक सुवासनी जेवायला घालायचे म्हणून मी तिलाच घालते.
त्यांनाच बोलवलं, ते आमच्या बिल्डिंगमध्येच राहतात. सो झाली पूजा फायनली.
फायनली आता
सरप्राईजची वाट बघतोय फक्त, थोडा डिले झालाय, बट येईल व्हेरी सून.
नैवेद्य दाखवून हिला जेवण घालू, लगेच सरप्राईज तुम्हाला दाखवू आम्ही.
सुवासिनीला जेवण देऊ. स्टे ट्यून.
तर सगळं झालं फायनली. एवढं थकल्यासारखं झालंय ना मला, थकला तो कुणाल पण आहे, तो तर ॲक्च्युली आता काम पण करतोय आणि रात्रभर त्याला जागायचं आहे ना,
जागाच पूर्ण रात्र काढायची.
रात्रभर त्याला काढायचं आहे आणि सगळं नैवेद्य वगैरे सगळं झालंय, फक्त आम्हाला जेवायचं बाकी आहे. माझा उपवास आहे आणि ऋग्वेदची यायची वाट बघतोय. ऋग्वेद ॲक्च्युली घेऊन येतोय रियांशला आणि येता येता तिची सरप्राईज घेऊन येतोय ना, त्याला झालाय उशीर, खूप उशीर झाला आणि तेवढ्यात आता माझ्यात कॅपॅसिटी नाही आहे की मी साडी एवढं ड्रेसअप करून रेडी राहू.
खरंच खूप उशीर झालाय गाईस.
सो आम्ही त्याचं एक छोटंसं शॉर्ट्स किंवा रील्स काढून पोस्ट करू, त्याच्यात तुम्हाला कळेलच.
पोस्ट करू आणि नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला नक्कीच छोटासा एक पार्टमध्ये मी दाखवेनच, कारण नेक्स्ट ब्लॉग आमचा येतोय संडेला.
संडे सॅटर्डे,
संडेला पोस्ट करू ना आपण तो.
हां Sunday.
So it will be a very interesting thing guys. New इयरला घेऊनच आहे ती गोष्ट, क्रिसमसला घेऊनच आहे. खूप सुपर्ब असेल ते आणि तुम्हाला नक्कीच आवडेल.
आणि आमच्यासोबत एक मस्त क्यूट क्यूट <laughs> बेबी आहे.
<laughs>
आम्हाला तर बेबी नाही, पण आम्हाला तिकडे एवढी जायची इच्छा, पण कोणाला घेऊन जायचं, बेबी पाहिजे. आणि बेबी पण असा पाहिजे जो म्हणजे हां म्हणजे जो एन्जॉय करेल, जे पैसे आम्ही भरले ते वसूल करेल.
ॲक्टिव्ह असेल, म्हणजे त्याला मजा आली पाहिजे तिला पण,
तो वसूल करणारा आमच्याकडे एकच.
कारण तिकडचे तिकीट्स तिकीट्स खूप एक्सपेन्सिव्ह आहेत त्या इव्हेंटची आणि नाही नाही बोललं तरी पण पंधराशे रुपये एकाची तिकीट आहे पर पर्सन.
<laughs> हां पर पर्सन.
तर आम्ही दोघं जण जातोय,
ॲक्च्युली आम्ही संडेलाच, या लास्ट संडेलाच जाणार होतो सीवूड्सला, जिथे डायनोवॉरसचा थीम केला आहे. बट कुणाल मला, आम्ही जायला निघालो आणि कुणाल बोलला, मी म्हटलं अरे यार खूप रश असेल तिकडे आणि खेळू पण नाही शकत, सो बेटर आहे की आपण नेक्स्ट संडे किंवा नेक्स्ट सॅटर्डे आपण जाऊया.
त्या इव्हेंटला जाऊया.
सो आम्ही तिकडे जाणार आहोत, ते तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये समजेलच.
संडेच्या.
आजच्या व्लॉगमध्ये उद्यापन जे केलं आम्ही, उद्यापन करताना बायका ज्या आल्या होत्या तेव्हा हा आतमध्ये होता आणि तेव्हा शूट कसं, म्हणजे हा आतमध्ये असल्यामुळे शूट नाही करता जमला मला.
शूट नाही करता आलं,
तर आमची जी मेड आली तिला मी एक सवासणी जेवायला घातली आणि तिचा त्यांनी थोडाफार शूट केला आहे ना, ते दाखवलं.
शूट केलं थोडंसंच, जेवतानाच नाही केलं.
बाकी माझ्या बा बरोबर सात लेडीज आणि दोन छोटा कन्या झाल्या आणि सात सुवासनी, म्हणजे एक अनएक्सपेक्टेड <laughs> लेडीज झाल्या. सो अशी होती पूजा. कशी पूजा होती ते नक्कीच कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा.
करेक्ट.
आजच्या व्लॉगमध्ये एवढंच होतं. भेटूया आपण डिरेक्टली आता नेक्स्ट व्लॉगमध्ये.
नेक्स्ट ब्लॉगमध्ये, संडेच्या ब्लॉगमध्ये.
नेक्स्ट व्लॉग लवकरच येईल.
आणि आजचा ब्लॉग कसा वाटला ते पण तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा गाईस. आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
शेअर करा आणि खूप खूप सबस्क्राईब सबस्क्राईब करा यार, आणि कॉमेंट्स पण करा, तुम्ही कॉमेंट्सच करत नाही.
<laughs>
<laughs> आणि हो, अजून एक गोष्ट, लास्ट टू लास्ट व्लॉगमध्ये एक कॉमेंट होतं, I really appreciate that comment. असं होतं की तुम्ही ॲटलिस्ट वीकमधून एक तरी व्लॉग करा.
नक्कीच करू गाईस, नक्कीच करू.
नक्कीच करू. ॲक्च्युली ह्याचा work असल्यामुळे आम्हाला खरंच नाही जमत आणि काही ना काही प्रॉब्लेम्स येतात.
We are trying our best.
सो त्याच्यामुळे आम्हाला नाही करायला भेटत.
हा झालाय मोठा प्रॉब्लेम आता.
सो काय नाही, आम्ही ह्याच्या पुढे आम्ही ट्राय करू की नक्कीच आम्ही व्लॉग म्हणजे वीकमधून ॲटलिस्ट वन व्लॉग एक एक सॅटर्डेला, जे संडेला तुम्हाला बघायला मिळेल.
एक तरी ब्लॉग करू आम्ही नक्कीच.
सो डिरेक्टली आता भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. आतासाठी एवढंच होतं. व्लॉग कसा होता ते नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये सांगा. सो बाय एव्हरीवन आणि गुड नाईट आणि wish you a merry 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 Christmas and a very happy new year.
Merry Christmas everyone.
Happy new year ॲडव्हान्समध्ये.